कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग बंदरावर दुसऱ्या गावातील मच्छीमार आपली मच्छी उतरवित असल्यानं अलिबाग बंदरावरील मच्छीमारांना मच्छी उतरवण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. अलिबाग बंदरावर लावण्यात येणाऱ्या बाहेरगावच्या नौकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी अलिबाग बंदर येथील मच्छीमार बांधवांनी केली आहे. अलिबाग बंदरावर साखर गावच्या मच्छीमारी नौका मासे उतरवण्यासाठी आणि मासळी विक्रीसाठी येत असतात. अलिबाग येथील मच्छीमार संस्थेच्या एकूण 300 ते 350 नौका असून त्या नौका अलिबाग बंदरावर मासे उतरवण्यासाठी आणि विक्रीसाठी रोज येत असतात. त्यात अलिबाग जेटी ही 300 ते 350 नौकांच्या मासळी उतरवण्याच्या क्षमतेपेक्षा कमी आहे. साखर या गावाच्या 20 ते 25 नौका मासे उतरवण्यासाठी येतात. त्यामुळे अलिबाग संस्थेच्या नौकांना मासे उतरवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही. त्यामुळे अलिबागचे नौकाधारक आणि बाहेरच्या गावच्या नौकाधारकांमध्ये जेटीवर मासे उतरवण्यावरून वादविवाद होत असतात. साखर गावामध्ये मासळी उतरवण्यासाठी साखर आक्षी हे बंदर असून त्या बंदरावर मासे उतरवण्यासाठी आणि विक्रीसाठी तेथे नौका लावण्यात याव्यात. साखर गावामध्ये बंदर असून सुद्धा ते अलिबाग बंदरावर मासळी उतरवण्यासाठी आणि विक्रीसाठी नौका घेऊन येतात. त्यामुळे नेहमी वादविवाद होत असतात. त्यांना वारंवार सांगून देखील जाणून बुजून अलिबाग बंदरावर बोटी लावल्या जात असल्याचं अलिबाग बंदर येथील मच्छीमार बांधवांचं म्हणणं आहे. त्यामुळे अलिबाग बंदरावर लावण्यात येणाऱ्या बाहेरगावच्या नौकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अलिबाग बंदर येथील मच्छीमार बांधवांनी रायगडच्या मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देऊन केली आहे.